मित्रांनो, नवनवीन प्रकारचे Photoshop ट्युटोरियल मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्याच प्रकारे आज आपण एक स्पेशल पोस्टर डिझाईनचा व्हिडिओ करणार आहे. स्वातंत्र्य दिन लवकरच येत आहे, म्हणून मी तुमच्यासाठी स्वतंत्र दिनाचा पोस्टर डिझाईनचा व्हिडिओ घेऊन आले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आजच्या डिझाईनमध्ये आपण टायटलसाठी फॉन्ट न वापरता कॅलिग्राफी वापरणार आहोत. तर मी कॅलिग्राफी बनवून घेतली आहे बघा, सुरुवातीला इलुस्ट्रेटरमध्ये मी बनवून घेतली आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सजेस्ट करा की तुम्हाला कॅलिग्राफीसाठी एखादा व्हिडिओ बघायला आवडेल का, त्यावरही आपण व्हिडिओ बनवूया. तर बघा, मी बनवून घेते कॅलिग्राफी. बनवून झाली की आपण डिझाईनला सुरुवात करूया. बघा, रेडी झाली कॅलिग्राफी आपली. आता आपण ही P N G ॲडजस्ट करून घेऊ. त्यानंतर आपली कॅलिग्राफी जी आहे तिला आपण ड्रॅग करून घेणार आहोत. आता तिला व्यवस्थित ॲडजस्ट करून घेतली बघा मी. त्यानंतर आपण आपलं स्लोगन जे आहे ते टाकणार आहोत. बघा, अशा प्रकारे हे पूर्ण ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आपली P N G थोडीशी मोठी करून घेऊया आपण, ही जी इमेज आहे ती. त्यानंतर स्लोगनचीच एक कॉपी केली आहे मी लेअर, आणि आपण शुभेच्छा ज्या आहेत त्याचं टेक्स्ट टाकून घेऊया. बघा, कुठलाही फॉन्ट तुम्ही वापरा, मी हा वापरला आहे. व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. स्लोगन आहे थोडंसं मोठं करून घेतलं आहे बघा मी साईज त्याची. जरा असं वाटतंय की आपण त्याला इकडे खाली ॲडजस्ट करून बघूया कसं वाटतंय, इकडे टाकूया.
आणि आपली P N G G आहे इमेज ती थोडी साईडला करूया. बघा दोन्हीही टेक्स्ट लेअर जे आहेत ते एकत्रच ॲडजस्ट करून घेतल्यात मी आणि त्यासोबतच P N G आपली ही इमेजची. नंतर आपलं टायटल जे आहे ते पण ॲडजस्ट करून घेतलं आहे. आणि बघा अशा प्रकारे आपण आता थोडंसं बोल्ड करूया शुभेच्छांचा जो फॉन्ट आहे तो. नंतर त्याचीच एक कॉपी करून लेअर आपण वरती घेतली आहे बघा. आणि आपलं एक नाव जे आहे ते टाईप करून घेतलं आहे. त्यानंतर त्याची साईज वाढवली आहे बघा, जसं सुटेबल होईल तेवढी साईज आपण घेणार आहे. नंतर ह्या टेक्स्टला कलरिंग केले बघा. तुम्हाला मी आधी पण सांगितलं आहे इमेजेसमधलेच कलर आपण वापरतो, तर बघा तोच कलर मी वापरला आहे बघा. त्यानंतर एक नवीन लेअर घेतली बघा मी आणि आपण आता एक Brush मारून घेणार आहे आणि बघा अशा प्रकारे. आणि ती लेअर खाली घ्यायची आहे बॅकग्राऊंडच्या लेअरवरती आणि ऑपॅसिटी कमी करून घ्यायची आहे याची. नंतर आपलं टायटल जे आहे त्याला आपण कलरिंग केलं आहे बघा. डिझाईनमधूनच आपण कलर वापरलेत आपल्या इमेजमधून. नंतर हे स्लोगन आहे थोडं ॲडजस्ट करून घेतलं आहे बघा ते. नंतर ही P N G मी गुगलवरून घेतली आहे, तिला आपण आता बॅकग्राऊंडच्या वरच्या लेअरवरती घेणार आहे आणि ओपॅसिटी तिची कमी करून घेतली आहे बघा मी, म्हणजे ती बॅकग्राऊंडमध्ये मर्ज होऊन जाईल. आणि ही बघा दुसरी P N G पण मी त्याच प्रकारे घेतली आहे आणि आपण तिला थोडंसं लेवल करणार आहोत, म्हणजे ती थोडी ब्राईट दिसेल. हे बघा.
हे बॅकग्राऊंड जे आहे ते आपण आता ॲडजस्ट करून घेतोय. बघू शकता तुम्ही, त्याची ऑपॅसिटी पण मी कमी केली आहे आणि कलर लुकअप मी बॅकग्राऊंडला देऊन बघते आपण जे टाकलंय त्याला की हे बघा, बघू शकता तुम्ही ऑपॅसिटी त्याची कमी केली आहे मी. त्यानंतर ही एक PNG टाकून घ्यायची आहे. बघा तुम्ही ॲडजस्ट करून घेतले आणि आपलं टेक्स्ट जे आहे आपण त्याला ग्रेडियंट देणार आहोत. बघा तुम्ही मी कशा प्रकारे ग्रेडियंट करते त्याला, इमेजमधलेच कलर वापरून मी ग्रेडियंट करणार आहे त्याला. बघा अशा प्रकारे ग्रेडियंट दिला आहे आपण आपल्या टेक्स्टला. त्यानंतर सगळ्या लेअर ज्या आहेत एकत्र करून थोडं अलाइनमेंट केले बघा, वरती घेतलंय पूर्ण मॅटर. नंतर आपला लोगो टाकून घेतला आहे मी, साईज छोटी करून घेतली आहे बघा लोगोची आणि लोगो टाकलाय अशा प्रकारे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा आहे लोगो आपला. नंतर आधीच्या पी एस डीमधूनच हा फोटो मी घेतला आहे बघा. फोटो आपण व्यवस्थित ॲडजस्ट करून घेणार आहे. त्यानंतर जो मॅटर आहे फोटोसोबत आपल्याला टाकायचा आहे डिझाईनवर, तो पण आपण घेणार आहोत आपल्या पेजवर ड्रॅग करून. बघू शकता ड्रॅग करून घेतला आहे मी, व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. नंतर त्याला कलरिंग करून घेते बघा, कुठला कलर ठीक वाटतोय. नवीन लेअर घेतली बघा मी आणखीन एक, ही एक PNG आपण इथे ॲडजस्ट करून घेणार आहोत.
आणि आपलं स्लोगन जे आहे त्याची एक लेअर मी वरती कॉपी करून घेतली आणि तिथे एक टेक्स्ट टाकले बघा. हे बघा, त्याची साईज जरा कमी करून घेतली आहे आणि त्याला कलरिंग करूया. हे बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये कलर फिल केलाय बघा मी, हा दोन कलर फिल केलेत वेगवेगळे. नंतर आपली इमेज जी आहे मधले नॉईज जे आहेत ते काढून टाकूया. कॅमेरा रॉ मधून आपण ते नॉईज काढून टाकणार आहे बघा, काढलेत मी. आणि त्यानंतर आता आपण एक Shape बनवून घेणार आहोत पेन टूलच्या सहाय्याने. बघा मी असा Shape बनवलाय, त्याची ऑपॅसिटी कमी करून घेतली आहे शेपची. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपली डिझाईन जी आहे रेडी झालेली आहे, बघू शकता.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही आधी दिलेल्या कमेंटवर आपण लवकरात लवकर नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.